शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलेले आहेत. सर्व बातम्या पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करावं. व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत बघा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोज बातम्या पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. आठ हजार शेतकऱ्यांना केवायसीचा फटका. ई केवायसी नसलेल्या तालुक्यांनी हे लाभार्थी पाहायला मिळत असून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजून वर्ग झालेला नाही. महत्त्वाचे अपडेट आहे. योजनेचे पैसे भरले तरी कृषी सोलार पंप देण्यास अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ. शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार पाहायला मिळत आहे. लवकर सोलार द्यावे अशी शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना मिळणार जास्त रक्कम. सरकारचा निर्णय झालेला असून राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांना जास्त रक्कम देण्याचा निर्णय घेतलेला असून पैसे हे आता खात्यात येणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात मिळणार, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की सांगा. आता वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा हजार. महत्त्वाची बातमी आहे. नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदतीचा धनादेश. अखेर एकरी चाळीस हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. एकरी चाळीस हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात आल्याने चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी. तूर हरभरा डाळीचे दर घसरले, इतर डाळींच्या दरावरही परिणाम. चांगले उत्पादन, आवक वाढली. देशात तूर डाळीचे तब्बल पन्नास लाख टन उत्पादन पाहायला मिळत आहे. दरामध्ये झाली मोठी घसरण. वाशिमच्या शेतकऱ्यांची मागणी, सोयाबीनला आठ हजार रुपयांचा हमी भाव हवा. तुमच्या भागात काय दर मिळतोय कमेंटमध्ये सांगा. पन्नास टक्के अनुदानावर आता घ्या कर्ज. पाचशे चौऱ्याण्णव लाभार्थी डिफॉल्टवर. आता ही एक दिलासा देणारी आनंदाची बातमी. दरामध्ये सातत्याने घसरण, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. सध्या स्थितीला हरभऱ्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. अद्याप चांगला दर नाही. महत्त्वाची बातमी. रेशनसाठी घर बसल्या ई केवायसी करा. ई केवायसी केली नाही तर तुमचे रेशन आता इथून पुढे बंद होणार. एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करा अशी मागणी आहे. एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे अशी मागणी. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल लाभार्थी मंजूर, आदेश प्रमाणपत्राचे केले वाटप. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली असून घरकुल अनुदान वाटप. महत्त्वाची बातमी. बळीराजाला कर्जमाफीची आस, मात्र बँकांना वसुलीचा फास. सद्यस्थितीला लवकरात लवकर कर्जमाफी करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा पुढे चालून मिळेल.
व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार ती बातमी पाहायला मिळेल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेतकऱ्यांसाठी आणखीन तीनशे तेवीस कोटी रुपये जे आहे ते वाटप केले जाणार असून दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे व सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने हा निर्णय घेतलेला असून थेट त्यांच्या खात्यावरती एकरी नऊ हजार रुपये, काही ठिकाणी एकरी चार हजार रुपये तर शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार रुपये अशी मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महत्त्वाची बातमी, नऊ ला नऊ लाख अपात्र बहिणी पाहायला मिळत असून लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर, तिजोरीला कडकी घटली लाडकी. सध्या स्थितीला भविष्यात अजून मोठ्या प्रमाणामध्ये बहिणी कमी होणार हा एक मोठा प्रश्न आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा झाले आहेत का नाही ते देखील कमेंट माध्यमातून कळवा. महत्त्वाची बातमी आलेली आहे शेतकरी मित्रांनो, इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. अधिक उत्पन्न जर मिळवायचे असेल तर ही व्हरायटी मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्यासाठी जी आहे ती चांगलीच म्हणावं लागेल, कारण की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामधून भरघोस उत्पन्न मिळवलेले आहे. तसेच तुम्ही एकदा ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघा, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस उत्पन्न तर मिळते, कमी रोगराईला बळी पडणारी इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार ते अपडेट आपण देणार आहोत. कर्जमाफीबाबत देखील खुशखबर व्हिडिओच्या पुढे आपण सांगणार आहोत. महत्त्वाची बातमी, मागेल त्याला सोलार पंप. होय, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय झालेला असून आता जो शेतकरी सोलार पंप मागेल त्याला सोलार पंप दिला जाईल. जर तुम्हाला सोलार पंप पाहिजे असेल तर तुम्ही याची मागणी करू शकता व मिळवू शकता. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, अर्थसहाय्य होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित. आता गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता आली आहे असंच म्हणलं तरी काही हरकत नाहीये, कारण की खरीप हंगामामध्ये दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांना जी आहे ती आता मदत मिळणार असून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच हजार रुपये, काही शेतकऱ्यांना यापेक्षा जास्त रक्कम देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच यामध्ये आता बरेच जिल्हे असून अकोला जिल्हा, बीड, नांदेड, लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच धाराशिव या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा देखील जिल्हा त्यामध्ये असू शकतो. शेतकऱ्यांच्या अनुदानाचे सरकारला विसरण. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाळी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी आहे. मात्र मदत ही प्रलंबित असल्यामुळे शेतकरी वर्ग सध्या स्थितीला नाराज पाहायला मिळत आहे. लवकर मदत देण्याची मागणी.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची अपडेट, चला तर पाहूयात. महत्त्वाची बातमी म्हणजे केळीच्या दरात वाढ झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान, केळीच्या दरात चांगली सुधारणा. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतमालाची आवक वाढली, दरामध्ये घसरण. सध्या स्थितीला सोयाबीनला देखील चांगला दर मिळत नसल्याच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. सोयाबीन साठवणुकीकडे राज्यातील शेतकऱ्यांचा प्रभाव. बोनससाठी आठ हजार दोनशे एकवीस शेतकरी प्रतीक्षेमध्ये. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे, मात्र आता काही शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस आलेले नाहीये. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता आठशे आठ हजार दोनशे अकरा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जी काही बोनसची रक्कम असेल ती द्यावी अशी मागणी आहे. कर्जमाफीची घोषणा देखील हवेत असल्याचं चित्र हे राज्यामध्ये दिसून येत चाललेले आहे. शासनाने शंभर टक्के अनुदान, मात्र कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट. शासनाचे शंभर टक्के अनुदान पाहायला मिळत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेवढं येत नाही. शेतकऱ्यांची लूट करतंय तरी कोण, हा एक मोठा प्रश्न आहे. कर्मचाऱ्यांकडूनच शेतकऱ्यांची लूट होत असल्याची माहिती देखील सध्या स्थितीला मिळत आहे. शेतकऱ्यांना चांगली मदत द्यावी अशी देखील शेतकऱ्यांची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्य सरकारच्या वतीने मोठा निर्णय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आले तीनशे चौवेचाळीस कोटी रुपये. होय, यामध्ये पाहायला गेलं तर बीड तसेच धाराशिव जिल्ह्याचे देखील समावेश असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. तसेच केज, माजलगाव, वडवणी, धारूर, अंबेजोगाई, आष्टी, पाटोदा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमीत कमी दहा शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शिव जे आहे ते तुम्ही पाठवू शकता, त्यांना देखील सविस्तर अपडेट कळेल. आता मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तर मिळतात. आता पी एम किसानचे दोन हजार रुपये खात्यात जमा झालेले आहेत. तुमच्या खात्यावरती पैसे आले का नक्कीच सांगा. तसेच आता अजून दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. होय, पुन्हा एकदा दोन हजार रुपये तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे पैसे हे तुमच्या खात्यावरती वाटप करण्याचा निर्णय लवकरच होणार असून आता तुम्हाला जास्त रक्कम देण्याचा निर्णय झाला. महत्त्वाची बातमी आहे, आता अनुदान थेट खात्यात झाले जमा. सर्वात मोठी आनंदाची बातमी, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर अनुदान जमा झाल्यामुळे चांगला दिलासा मिळालेला आहे. आता जर पाहायला गेलं तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना चांगला दिलासा मिळालेला असून त्यांच्या खात्यावरती अनुदान पैसे मिळाले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या वतीने आहे. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार इकडे बघू शकता. जिल्ह्यांची यादी, नावे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसान मदतीसाठी मंगळवारी राज्य सरकारने मंजुरी दिलेली असून यामध्ये नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर विभागातील तेवीस हजार पासष्ट बाधित शेतकऱ्यांसाठी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजारांचा निधी मंजूर केलेला असून याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता थेट मदत जमा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. ठिबक सिंचन योजनेचे सातशे सोळा कोटी रुपये थकले असल्याची माहिती मागेल त्याला ठिबक सिंचन योजना आपल्याला तर पाहायला मिळत आहे, मात्र शेतकऱ्यांचे पैसे थकलेले आहेत, लवकर जमा करावे अशी मागणी. महत्त्वाची बातमी, लो नऊ लाख लाडक्या बहिणी आता राहणार वंचित, प्रणिती शिंदेंचा आरोप पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता लाडकी बहीण योजनेबाबतची अपडेट आहे. तुमच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला का नाही महिलांना कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. दिलासा देणारी अपडेट. महत्त्वाची अपडेट आहे कांद्याच्या दराबाबत. पुणे या ठिकाणच्या बाजार समितीमध्ये देखील कांद्याचे दर दोन हजार तीनशे चारशे पर्यंत आहेत. तर छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपयांचा दर मिळतोय, कमीत कमी पाचशे, सरासरी एक हजार चारशे रुपये दर. आवक ही तीन हजार चारशे तेरा क्विंटल पर्यंत आलेली होती. दरामध्ये अद्याप चांगली वाढ नाहीये, कधी वाढ होणार असा प्रश्न देखील उपस्थित झाला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट, आता एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी आहे. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न लवकरच सुटेल अशी देखील प्रशासनाने माहिती दिलेली आहे. तसेच पुढे जर पाहायला गेलं तर आता चांगला दिलासा मिळणार असून कर्जमाफी लवकरच होईल, यामुळे आनंदाची बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. यामध्ये पीएम किसानचे पैसे तर तुमच्या खात्यात आले ती बातमी दिलेली आहे, मात्र नमो शेतकरीचे देखील अजून पैसे जमा होणार आहे, तुम्हाला जास्त रक्कम मिळणार आहे. अशा बऱ्याच बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या भागातील काही बातमी असेल तर कमेंटमध्ये सांगा, तसेच तुमचा जिल्हा सांगून तुमचे नाव देखील सांगू शकता. तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण नक्कीच या चॅनलवरती देऊ, जेणेकरून तुम्हाला रोज अपडेट तर पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करणे देखील गरजेचे आहे. धन्यवाद.